आजपर्यंत आपण म्हणायचो जगात जर्मनी आणि भारतात परभणी, पण आता एक लक्षात ठेवा, माननीय मोदीजींच्या नेतृत्वात पुढच्या 5 वर्षात भारतच जर्मनीच्या पुढे चाललाय, त्यामुळे आता परभणी मागे राहू शकत नाही. बंधू भगिनींनो, या ठिकाणी असं देखील काही लोक म्हणतात, बनी तो बनी नाही तो परभणी. आता चालणार नाही, बनी तो बनी अभी ही बनी और बनेगी तो परभणी. कारण मोदीजींच्या नेतृत्वात आता जानकर दिलेले आहेत. अरे मोदीजी पण फकीर आहेत आणि जानकरही फकीर आहेत. आता हे दोन लोक एकत्रित आल्यानंतर या परभणीला कोणीही थांबवू शकत नाही. बंधू भगिनींनो, मोदीजींनी 10 वर्षामध्ये देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला, करोडो लोकांना गरिबीतनं बाहेर काढलं. गरीब असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, महिला असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक असतील, एससी असतील, एसटी असतील, प्रत्येकाच्या जीवनामध्ये मोदीजींनी या ठिकाणी परिवर्तन केलं. आणि आज